नमस्कार सर्वांना, शुभ दुपार. तर बघू शकता आज आपलं चाललंय पनीरला सुट्टी. तर पनीर शिल्लक आहे म्हणून आज सुट्टी दिली. आणि पेढे बिडे बनवायचे, पेढे बनवलेत, आता गुलाबजामुन बनवायचेत. तर अशा प्रकारे मस्त असं आमचं काम आज चालूच आहे. तर एकंदरीत आज असं मशनी बंद असल्यामुळं कसं वाटते, असं शांत वाटते सगळं आणि सगळी अशी शांत आहेत. आणि व्हिडिओ काढण्याचं कारण की ज्याला कुणाला माऊली तूप आपलं पाहिजे असेल त्यांनी मला लवकरात लवकर ऑर्डर टाका. एक बारा तारखेपर्यंत ऑर्डर टाका, तोपर्यंत बुकिंग चालू आहे. कारण परत मग दिवाळी चालू होती, मग सुट्टे पडतात, कुरिअर काय येत नाही, तीन चार दिवस तर कुरिअरला लागतेच. त्याच्यामुळं तुम्ही काय करा, आधीच मला ना एक तीन चार दिवस, दिवाळीच्या तीन चार दिवस अगोदर मला तूप टाक तुपाची ऑर्डर टाकायला सांगा. तर मी नक्कीच तुम्हाला हे तूप आपलं देणं देईल. आणि व्हिडिओ हाच कारण आहे की व्हिडिओला की तुम्हाला सांगायचं माझं तात्पर्य की हे जे म्हणजे आपलं जे तूप आहे ती ओरिजिनल आहे, कसलीही भेसळ नाही आणि कमीत कमी किमतीत. किती कमीत किमीत किंमत म्हणजे साडेसहाशे रुपयामध्ये तुम्हाला घरपोच मिळणार आहे. जर महाराष्ट्राच्या बाहेर असेल तर शंभर रुपये चार्ज त्याला लागू होतो. त्याच्यामुळं ज्याला कुणाला पाहिजे असेल त्यांनी मला नक्कीच ऑर्डर टाका. तर बऱ्याच ताईसाहेबांनी म्हणा, दादासाहेबांनी म्हणा की असे कमेंट केली की तुम्ही आम्हाला सगळी प्रोसेस दाखवा. तर सगळी प्रोसेस दाखवता मला येत नाही, कारण ना दही दहीनी दह्याचं तुम्हाला माहिती आहे तुपाचा एवढा राडा होतो आणि सगळे हात हे भरलेले असतात. तरी हँड ग्लोव्ज वापरून सर्व काळजी घेऊन आम्ही हे काय करत असतो. तर ह्याचं कारण असं की तुम्हाला तरी पण त्यातून मी दाखवण्याचा प्रयत्न करते की तुम्हाला तूप कसं झालं आहे. कडावताना दाखवते, उद्या लोणी टाकताना दाखवेल, कारण लोणी आम्ही तिकडल्या कढईला कॅटलला अगोदर थोडंसं पातळ, जेणेकरून आपल्या गॅसची बचत होईल म्हणून तिथं थोडंसं पातळ करतो. तूप काढायला किती वेळ लागतो ज्या ज्या ताईसाहेबांना माहिती त्यांना माहिती. तूप काढायला कंप्लीट एक ते दीड तास लागतो. जर असंच लोणी लोणी काढून जर तूप केलं तर एक एक तास तर कंप्लीट लागतो. त्याच्यामुळं तुपाला वेळ लागतो. म्हणून मी काय करते, त्यात थोडंसं गरम करून घ्यायचं. गरम करून घेतलं की परत गॅसवर मी काय करते असं कडवते. थांबा एक मिनटं, तुम्हाला दाखवते कडवलेलं. हे असं कडवलेलं तूप आहे, तुम्हाला दाखवते आणखीन हलवून, त्याला अजून गाळलेलं नाही मी तुम्हाला. हे तुम्हाला वरचं तेल दिसते बघू शकता, आणि हे असं रवाळ दिसते खाली, तुम्ही बघू शकता. खूप छान वास येतोय.
बघू शकता कसं आहे. आणि हे तुम्हाला आता मी चालू ह्याच्यात दाखवले, थोडंसं कोमट आहे. आणि हे मला भरायचे आता, मला उद्या खूप साऱ्या ऑर्डर बघा माझ्या हाताला पण लागलेले, तुम्ही बघू शकता. एकदम छान आणि असं मस्त असं तूप आपलं आहे, बघू शकता. एकदम प्युअर, कसलीही भेसळ नाही त्यात. तुम्ही एकदा मला माझ्याकडून तूप एकदा घेऊन बघा, क्वालिटी एक नंबर आहे. बघू शकता, बघू शकता एवढं छान असं तूप आहे आणि वास पण खूप छान येतो. तुम्हाला तिकडलं कॅटलचं दाखवते. कॅटलला पण आपलं खूप छान असं तूप बनतंय, तुम्हाला दाखवते. ही किती छान, हे गाईचं स्वच्छ दिसतंय आहे का नाही?
गायचं गायचं हा हा
आणि ही पण स्वच्छ आहे. ही पण बघा किती भारी मस्त असं पांढरं तूप आहे, है ना, म्हशीचं आहे, म्हशीचं.
छान म्हशीचं.
हां, त्याच्यामुळं अ
आम्ही तुपातला भात सुद्धा खातो.
बघा तुपातला भात खाती का तू? किती कसला लागतो ग?
छान लागत गायचं.
कसलं आहे आपलं तूप सांग की. गाईचं आवडलं का तुला? कसलं लागतं?
चांगलं लागतं.
छान लागतं ना? तू कशात खाती? शेवयाच्या भातात आणि
भातात खाती, चपात्याला लावून
पांढऱ्याच्या भातात ना, चपातीला लावून बघा ती खाती. आमच्या प्रतीक्षेची मुलगी ही, आणि त्यांना पण मी दिलेलं आहे तूप, त्यामुळे ती सांगते आम्ही भातात खातो, चपातीला लावून खातो. एकदम छान असं तूप आहे, मस्त मस्त.
तुझीच पैसे
एकदा
तुझं नाही.
घेऊन पहा सगळ्यांनी. तर चला, तर भरण्या मी तुम्हाला दाख ह्या अशा भरण्या भरून ठेवल्यात बघा, मस्त अशा भरण्या भरून ठेवल्या. अजून त्याला पॅकिंग मारायची. इकडं पण चला चला आपल्याला जा. कोणच्या आमचा आर्यन बघ अवतार सुट्टी असत.
ऐकीच
सर
गप्प.
काय गप आहे
मी काय केलं?
आपलं तूप कसलंय सांग, कसलंय?
एकदम क्वालिटीच आहे, चांगलं क्वालिटी आहे, छान,
एकदम क्वालिटी कसली? एक नंबर क्वालिटी. एकदा
एक नंबर क्वालिटी आहे.
एकदा घेऊन पहा. आमच्या आमच्या मावशीचा नंबर सांग लवकर, नंबर माहिती का तुला?
सेहेचाळीस एकवीस सत्तर ऐंशी नव्वद सत्तर वीस अठरा झिरो सेहेचाळीस एकवीस.
ए सत्तर सत्तर वीस अठरा शेहेचाळीस एकवीस.
मला आते तुझा नंबर मला माहिती.
हां माहिती ना बघा, ह्यांना सगळ्याला नंबर माहिती. चला आता मका दाखवते तुम्हाला किती झाली आमची मका. पोरं आले असे. ए चला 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 चला, प्रतीक्षाची पोरं आहेत ही.
चालू झोक्यावर. चला झोका.
चला चला इकडं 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 जायचं आपल्याला. मका मका काळ दिसते ते.
भिजल्यामुळं ना. बघा मका मका झाली एवढी.